नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आजचा जो विषय आहे आपला याचा व्हिडिओचा, तो म्हणजे आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत मुलांच्या. तर या परीक्षा जवळ आलेल्या असताना मुलांकडनं अभ्यास कसा करून घ्यायचा, घरी मुलं ऐकत नाहीत तर मुलांकडनं अभ्यास कसा करून घ्यायचा, याच्या काही चार पाच टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नेहमीप्रमाणेच मी काही पॉइंट्स काढून घेतलेले आहेत की मुलांनी अभ्यास कसा करावा ह्याविषयी. तर मुलांनी अभ्यास करण्यासाठी काय करावं, तर मुलांनी अभ्यास करण्यासाठी अभ्यासाचं नियोजन करणं, शाळेमध्ये व्यवस्थित रेग्युलर जाणं, क्लासला रेग्युलर जाणं, तसंच झालेल्या अभ्यासाची म्हणजे शाळेत जो अभ्यास शिकवतात त्याची नियमित घरी आल्यानंतर उजळणी करणं आणि पुरेशी झोप घेणं हा अत्यंत महत्त्वाचा पॉइंट आहे. पुरेशी झोप घेणं, ह्या ज्या गोष्टी जर व्यवस्थित मॅनेज झाल्या तर मुलांचा अभ्यास जो आहे हा व्यवस्थित होतो आणि त्याच्यात एक सुसूत्रता राहते आणि व्यवस्थित अभ्यास केला जातो. आता पालक काय करतात मुलांवर अभ्यास करण्यासाठी, त्यांच्यावर एक बऱ्याच ठिकाणी मी असं बघितलेलं आहे, कारण मी स्वतः एम कॉम पर्यंत ट्युशन घ्यायची आणि घेते पण, तर मी असं बघितलंय की इनडायरेक्टली पालक मुलांवरती खूप प्रेशर आणतात अभ्यासासाठी, दबाव आणला जातो. तर ही गोष्ट करू नका. जेवढं गोडीत आणि समजूतदारपणे तुम्हाला मुलांशी कोऑर्डिनेशन करून संवाद साधून जेवढा अभ्यास करून घेता येईल तेवढा अभ्यास तुम्ही करून घ्यायचा असतो. आणि ह्या ज्या पाच गोष्टी मी पहिल्यांदा तुमच्याबरोबर शेअर केल्या त्या म्हणजे अभ्यासाचं नियोजन, नंतर वर्गाला नियमित उपस्थिती म्हणजे शाळेत रेग्युलर उपस्थिती, अगदी आजारी वगैरे आहेत अपवाद असतो, नंतर क्लास जर लावला असेल ट्युशन त्याला रेग्युलरिटी, शाळेमध्ये काय अभ्यास झालेला आहे, क्लासमध्ये काय अभ्यास झालाय हे झोपायच्या आधी बघणं आईचं किंवा वडिलांचं काम असतं हे, नंतर त्यांना शांत झोप, पुरेशी झोप हे अतिशय गरजेचं असतं, कारण पुरेशी झोप मिळाली तर आपलं माइंड फ्रेश राहतं. आता आपला पहिला पॉइंट आहे ते आहे नियोजन करायचं, अभ्यासाची मॅनेजमेंट. नियोजन म्हणजे मॅनेजमेंट. तर अभ्यासाचं नियोजन करा आणि एका निश्चित वेळेनुसार अभ्यास करा. मुलं आता इंग्लिश मीडियमच्या ज्या शाळा आहेत त्यांचं टायमिंग, माझी स्वतःची मुलं सुद्धा कॉन्व्हेंटला आहेत, त्यांचं टायमिंग टिपिकल असतं. सकाळी साडेसातला मुलं शाळेत जातात आणि घरी अडीच तीन वाजता मुलं येतात. तीन वाजता आल्यानंतर थोडाफार अर्धा तास त्या मुलांना जेवणासाठी वगैरे वेळ मिळतो. शाळेमध्ये रिसेस उशिरा होते, त्याच्यामुळे मुलं काही काही वेळ घरी आल्यावर जेवत सुद्धा नाहीत आणि दप्तराचं ओझं एवढं असतं की ते मुलं अक्षरशः त्यांचे शोल्डर्स आणि हे बॅक पेन त्यांना लहान वयातच व्हायला लागते. तर अशा याच्यामध्ये ती मुलं शाळेतून दमून येत असतात. तर तुम्ही दबाव न आणता त्यांचं एक नियोजन, त्यांना एक मॅनेजमेंट, अभ्यासाची रेग्युलर मॅनेजमेंट, रेग्युलर आठवडी अभ्यास कसा करायचा असं आठवडा आठवडा करत, आता तू पाच सहा दिवस असं कर, मग पुढचे पाच सहा दिवस असं, एक एक आठवड्याचं नियोजन करून द्या. अभ्यासाची लिंक जी आहे ही एकदम सुरळीत लागते. कारण मी जेव्हा ट्युशन घ्यायची तेव्हा मुलांना असंच सांगावं लागायचं की हा वीक आहे, एका आठवड्याचं नियोजन, तो संपला की दुसऱ्या आठवड्याचं नियोजन, असे महिन्याचे चार ते पाच आठवड्यांचं नियोजन आपण जर केलं तर अभ्यास हा सुरळीत होऊ शकतो. आता नियमित उपस्थिती. आता तुम्ही जर शाळेमध्ये मुलांना आपण घातलेलं आहे, चांगल्या शाळांमध्ये आजकाल सगळी मुलं शिकत असतात, तर रेग्युलॅरिटी रेग्युलॅरिटी पाहिजे. मुलं जी शाळेमध्ये जातात हे रेग्युलर पाहिजे. काही मुलं शाळेत जायचा खूप कंटाळा करतात, मुलं शाळेत जायचा कंटाळा करतात, तर असं न करता त्यांना समजून सांगा शाळेचं महत्त्व काय आहे. आज म्हणजे असं एक हे करा की बा शाळेमध्ये आज छान छान शिकवणार आहेत. काही काही मुलं अगदी नर्सरीपासून छोटे छोटे मुलांना कंटाळा येतो, साहजिक आहे, शाळा म्हटलं की कंटाळा येतो, सकाळी थंडीचं लवकर उठावं लागतं. तर क्लासला आणि शाळेमध्ये जाताना रेग्युलॅरिटी, नियमितपणा हा खूप महत्त्वाचा आहे. तर रेग्युलर शाळेमध्ये जायलाच पाहिजे असं सांगितलं, समजावून गोडीत सांगितलं तर मुलं ऐकतात. आजारी असतं कधी कधी, घरात कार्यक्रम असतात, ते अपवाद आहेत, त्याच्या वेळेस आपण पाठवतच नाही मुलांना शाळेत. पण अशा वेळेस रेग्युलर शाळेत कसं जायचं आणि का जायचं याचं महत्त्व तुम्ही त्यांना पटवून दिलं तर मुलं आप स्वतःहूनच शाळेत जाण्यासाठी इंटरेस्ट घेतात. आपला तिसरा पॉईंट आहे उजळणी आणि सराव. शाळेमध्ये खूप छान शिकवतात आजकाल, असं सांगतात की क्लासला जायची पण काही गरज नाही. पण काय असतं, जे वर्किंग आई बाबा असतात की बाहेर जावं लागतं कामाला, त्यांना मुलांकडे पूर्ण अटेन्शन देता येत नाही, मुलांना अटेंड करता येत नाही, तर अशा वेळी क्लास लावायची गरज येते. मग क्लासमध्ये काय शिकवलं, शाळेत काय शिकवलं ह्याची सतत उजळणी, याची सरत सतत प्रॅक्टिस कशी करायची, का करायची याचं महत्त्व जर त्यांना पटवून दिलं तर मुलं अभ्यास करतात. किंवा तुम्ही रात्री झोपायच्या आधी अर्धा तास मुलांना जवळ घेऊन बसा आणि विचारा की आज शाळेत काय शिकवलं, क्लासमध्ये काय शिकवलं, याच्यातलं तुला काही कळलं का किंवा काय कळलं नाही हे तू मला सांग. कारण काय होतं, काय काही वेळेस शाळेमध्ये मुलं टीचरशी बोलायला घाबरतात, क्लासमध्ये टीचरशी बोलायला घाबरतात की मला हे कळलेलं नाहीये पण मी हे त्यांना कसं विचारू, टीचर ओरडतील का, ह्या कारणाने घाबरत असतात. तर तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही टीचरला विचारा की शिकवलेलं नाहीये मला, हे शिकवलंय किंवा मला कळालं नाहीये, हे गोडीत सांगायचा प्रयत्न करा. आणि जरी मुलं घाबरत असतील तर मग तुम्ही जेव्हा ओपन हाऊस वगैरे मुलांचा शाळेमध्ये असतो त्या दिवशी जाऊन तुम्ही टीचरशी स्वतः संवाद साधायचा प्रयत्न करा की तुम्ही हे जे शाळेत किंवा क्लासमध्ये स्वतः सांगायचा प्रयत्न करा की तुम्ही जे काही शिकवलेलं आहे याला काही समज नाही तर तुम्ही परत त्याचं घेऊ शकता का सराव, तुम्ही हे स्वतः विचारायची जबाबदारी घ्या, म्हणजे तेवढाच मुलांना पण कॉन्फिडन्स येऊ शकतो. नंतर एकाग्रता, कॉन्सन्ट्रेशन. शांत चित्तानी आणि एकाग्रतेने अभ्यास कसा करायचा हे सुद्धा मुलांना समजावून सांगितलं पाहिजे. अभ्यास करताना मोबाईल, इतर व्यत्यय निर्माण करणाऱ्या वस्तूंपासून दूर राहा. आता काय होतं, काही मुलं अभ्यास करतात पण त्यांना ना खूप शांततेची गरज असते. तर ती शांतता कशी निर्माण करायची, तर मग एखादी खोली म्हणा किंवा एखादी अशी जागा घरातली त्यांना करून द्या की जेणेकरून ते तिथे कम्फर्टेबली बसू शकतील दोन तास अभ्यासाला, की जेणेकरून तिथे टीव्हीचा आवाज मोठा, काही काही ठिकाणी मी बघितलंय मुलं अभ्यास करत असतात आणि एकीकडे मोठ्या आवाजामध्ये टीव्ही चालू असतो किंवा मग घरातले काही ज्या सदस्य असतात ते मोबाईल मोठ्या मोठ्या आवाजात बघत असतात, गाणी जोरजोरात लावलेली असतात, शेजारी पाजारी आवाज असतो. काही काही संध्याकाळी मी असं खूप ठिकाणी मार्क केलेलं आहे, कारण मी जेव्हा ट्युशन घ्यायची तेव्हा त्या मुलांच्या आया येऊन मला सांगायच्या, अहो संध्याकाळी अभ्यासाला बसवलं ना की शेजारीच खूप मोठा रेडिओ लावून ठेवतात किंवा टेप रेकॉर्डरच लावून ठेवतात, किंवा मग समजा जॉईंट फॅमिली असेल तर काही जण मग घरामध्ये मोठ्या आवाजात टीव्हीच बघत बसतात, काही जण मोठ्या आवाजात मोबाईलवर गाणी लावत बसतात. तर अशा ज्या गोंगाटामध्ये मुलांचा अभ्यास होत नाही, तर अशी एखादी घरातली जागा शोधून म्हणजे ठरवून द्या की जेणेकरून तो मुलगा तिथे दोन तास शांत चित्ताने अभ्यास करू शकेल. आणि शक्यतो त्या खोलीत जर टीव्ही असेल तर दोन तास मुलांच्या अभ्यासासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी तो टीव्ही दोन तास बंद ठेवा आणि त्या मुलांकडे परीक्षेच्या दरम्यान तरी त्याला दोन तास अभ्यास करू द्या. आणि शक्यतो जिथे गोंगाट असेल त्याच्यापासून त्यांना थोडंसं दूर ठेवायचा प्रयत्न करा. किंवा शेजारी पाजारी जर असतील तर खूप मोठ्या आवाजात काही काही शेजाऱ्यांचाही त्रास होतो, इतका मोठा टीव्ही लावतात, एवढा मोठा टीव्ही लावतात की घरात काही सुचत नाही, सुधरतही नाही. मग त्यांना थोडं समजून सांगा की मुलांच्या परीक्षा चालू आहेत तर तुम्ही टीव्ही थोडासा थोडे दिवस कमी ठेवा, असं थोडंसं काहीतरी समजून सांगण्याचा प्रयत्न करा. आणि मुलांना अशी एखादी जागा सुरक्षित अभ्यासाला ठरवून द्या, जेणेकरून आपलं पण काम करताना त्या मुलांकडे लक्ष राहील की हा अभ्यास करतोय की नाही ते. पुढचा आपल्याला पॉइंट आहे पुरेशी झोप. आता ही मुलं काय होतं, सकाळी लवकर शाळेत जातात, दमून घरी येतात. आजकाल मुलांच्या दप्तराचं ओझं एवढं वाढलेलं आहे, खांदे, पाठ, डोळे हे सगळं दुखतं आणि मुलांना प्रेशर असतं शाळेतून अभ्यासाचं, क्लासमधून प्रेशर असतं अभ्यासाचं. अभ्यास नाही केला तर घरी गेल्यावर सुद्धा आई बाबा ओरडतील याचं सुद्धा इनडायरेक्टली प्रेशर ही मुलं घेत असतात. ती बोलू शकत नाहीत, पण आपण त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून आपल्याला समजायला पाहिजे की हा कुठल्या तरी ताणाखाली आहे, याला कुठला तरी तणाव आहे. तर अशा वेळेस त्यांना पुरेशी झोप त्यांना घेणं गरजेचं असतं. तर काय होतं, शाळेतून मुलगा आला घरी आणि काही वेळेस काय होतं, मुलं असं माझी पण मुलं आहेत अशी दप्तर टाकून देतात आणि मस्त पलंगावर झोपून घेतात. त्यांना शांतपणे हातपाय धुवायला लावा, छान कपडे काढायला लावा आणि मग त्यांना थोडा अर्धा तास झोपू द्या. त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना एकदा झोप मिळाली की ते स्वतःहूनच फ्रेश होतात आणि अभ्यासाला बसतात. तर झोप ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. काही काही घरांमध्ये मी पाहिलेलं आहे की रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत टी व्ही चालू असतो. तर ठीक आहे, टी व्ही आपण कोणावर घरामध्ये बंधनं आणू शकत नाही, पण मुलांना वेळा वेळेत झोपायची सवय ही तुम्ही लावलीच पाहिजे. कारण वेळेत झोपलं तर सकाळी वेळेमध्ये जाग येते. त्याच्यामुळे एकदा सुरुवातीला जड जातं, पण हळूहळू ती सवय जर लागत गेली तर मग मुलं आपोआपच त्यावेळेत गु असे काय म्हणतात त्याला पेंगायला लागतात आणि झोपून घेतात. तर वेळात अभ्यास करून वेळेत जर झोपलं तर मग वेळात जाग पण येते, माइंड पण फ्रेश राहतं. पण ही जी मुलं आहेत ना शाळकरी, कॉलेजला जाणारी, यांच्यावर इतका दबाव असतो अभ्यासाचा आजकाल. पूर्वीच्या कम्पॅरेटिव्हली पूर्वीचे दिवस आणि आत्ताच्या ह्याच्यात खूप फरक आहे. अभ्यासाचं प्रेशर खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे पुरेशी झोप घेणं ह्या मुलांना खूप गरजेचं आहे. आता मुलांच्या अभ्यासासाठी अगदी पालकांसाठी ज्या सूचना आहेत त्या म्हणजे पहिला जो पॅरेंटिंग टिपचा जो एक व्हिडिओ मी अपलोड केला होता तो नक्की बघा, त्याच्यात पण ह्या काही काही टिप्सचा मी उल्लेख केलेला आहे. तर पालकांसाठी ज्या काही टिप्स आहेत त्या काय, तर शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवा. काय होतं, आई वडील समजा वर्किंग मॉम असेल, वर्किंग डॅड असेल, तर काय होतं की दिवसभर बाहेर कामाला जायचं, घरी आल्यानंतर खूप चिडचिड होते आई वडिलांची, खूप चिडचिड होते. मग अशा वातावरणामध्ये मुलं डिस्टर्ब होतात. मुलं सांगत नाहीत, मुलं बोलत नाहीत, पण मुलं आतल्यात कुढत जातात आणि डिस्टर्ब होतात. शांत बसून आणि मग एकदम छान बोलतात, मध्येच फ्रीज होतात मुलं. अशी पण काही मुलं मी बघितलेली आहेत की एकदम छान बोलत होता आतापर्यंत, एकदम सुन्न झाला, असं होऊ शकतं. तर सकारात्मक वातावरण ठेवा. बाहेरचा वर्कलोडचा जो एक टेन्शन असतं त्याची चिडचिड घरामध्ये करू नका, याचा परिणाम मुलांच्या अभ्यासावर होतो. आणि होते चिडचिड प्रत्येकाची होते, पण फॅमिलीमध्ये ह्या गोष्टी जर समजून उमजून वागल्या वागल्या गेल्या तर हा प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यामुळे शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवा. आई वडील कामाला जात असल्यामुळे कदाचित मुलांच्या अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष होऊ शकतं, हे मी माझ्यावरून सांगते. मुलांचं दूर मुलांकडे थोडं दुर्लक्ष होऊ शकतं, तरीही मुलांना कधीही कमी मार्क्स पडले किंवा त्यांना कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये ते थोडे मागे राहिले तर त्यांना ओरडू नका, वस्कन ओरडू नका त्यांच्या अंगावरती, किंवा त्यांचं कंपॅरिझन दुसऱ्या मुलांशी सुद्धा करू नका. स सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण ठेवलं तर मुलांचा विकास लवकर लवकर होतो. आणि शक्यतो निगेटिव्ह लोकांपासून मुलांना थोडंसं बाजूला ठेवा. नंतर वेळेचं नियोजन.
मुलांना वेळेचं नियोजन कसं करायचं? आता समजा सकाळी आडी साडेसातला मुलगा शाळेत गेला, तीन वाजता घरी आला, ठीक आहे, चार वाजता त्याचा क्लास आहे किंवा साडेचारला क्लास आहे, तर तो अर्धा तास घरी आल्यानंतर थोडंसं झोपलं पाहिजे. क्लासवरून आल्यानंतर एखादा तास तू जेवण कर, तुला बघायचं तर तू टी व्ही बघ एक तासभर, पण त्याच्यानंतर दोन तास तू अभ्यास कर. हे असं नियोजन, असं एक डेली वेळापत्रक, असं आठवड्याचं वेळापत्रक हळूहळू त्यांना शिकवायला पाहिजे की कसं करायचा अभ्यास. शाळेतून आल्यावरती ह्या या वेळात अर्धा तास आराम कर, नंतर तू नाश्ता कर, चहा घे, नंतर परत क्लासला गेल्यानंतर क्लासहून घरी आल्यावरती एखादा अर्धा तास तुला बघायचं तर तू टी व्ही बघ, किंवा आधी अभ्यास करून घे, मग आरामात अर्धा पाऊण तास तू टी व्ही बघ. अंडर प्रेशर मुलांना ठेवू नका, खूप सारे रिस्ट्रिक्शन्स त्यांच्यावर आणू नका, त्यांच्याही मनाचा विचार करणं हे खूप गरजेचं असतं. नंतर प्रोत्साहन. आता अभ्यासासाठी मुलांना प्रोत्साहन द्या आणि त्यांच्यामध्ये जर सकारात्मक बदल झाले तर त्यांना ॲप्रिशिएट करणं हे खूप गरजेचं असतं. काय होतं की एकदा समजा एखाद्या वेळेस मार्क मुलांना कमी पडले तर डायरेक्ट आपण, काही पालक मी पाहिलेत, मी स्वतः खूप वर्ष ट्युशन घेत आले, मी या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि मी किंवा त्याला कसे मार्क पडतात, तुला का नाही पडत, तुझ्या त्याच्यापेक्षा तुला चांगला क्लास लावलाय, त्या मुलापेक्षा तुला चांगल्या फी दर्जाचा क्लास लावलाय, त्याच्यापेक्षा तुझ्या क्लासची फी जास्त आहे. नाही, ह्या गोष्टी तुम्ही मुलांबरोबर कधीही करू नका. एकमेकांचं कंपॅरिझन करू नका. मुलांना एकमेकांचं कंपॅरिझन केलेलं आवडत नाही. प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर, प्रत्येकाची बुद्धिमत्ता, प्रत्येकाचं एकाग्रता, हे सगळं अभ्यास करण्याची प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाची बोलायची पद्धत, हे सगळं वेगळं असतं. प्रत्येकाचा बुद्ध्यांक वेगळा असतो, हे सगळं ठरलेलं असतं, हे वेगळे वेगळं असतं. त्याच्यामुळे प्र आपल्या मुलांचं कंपॅरिझन तुम्ही दुसऱ्या मुलांशी करू नका. आणि समजा ह्या परीक्षेत त्याला पहिल्या युनिट टेस्टमध्ये मार्क कमी पडले मुलाला, तर पुढच्या युनिट टेस्टमध्ये त्यांनी प्रोग्रेस केली तर असं म्हणू नका आता आता चांगले पडले, पहिल्यांदा तर तुला कुठे मार्क चांगले होत, असं म्हणू नका. त्यांनी जर काही पॉझिटिव्ह चेंजेस केलेले आहेत त्याच्या परीक्षेमध्ये, त्याच्या अभ्यासामध्ये, तर त्याचं तुम्ही त्याला ॲप्रिशिएट करा की नाही, it's okay, good, आता पुढे सुद्धा तू असाच अभ्यास कर आणि असेच मार्क मिळव. त्याला ॲप्रिशिएट करा, त्याला खाली खेचू नका किंवा त्याला कुठेतरी दुखवेल असं टोचून बोलू नका. कारण ही मुलं जी असतात ना, यांचं मन खूप कोवळं असतं, लगेच ही मुलं परिणाम करून घेतात मनावर. मुलं बोलून दाखवत नाहीत पण आतल्या आत मुलांना त्रास होतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी पालकांनी टाळणं गरजेचं आहे.
आणि व्यत्यय टाळा म्हणजे काय, जिथे मुलं अभ्यासाला बसलेली असतील आजूबाजूला मोबाईल मोठ्याने लावणं, टी व्ही मोठे, हे आपलं आपणच समजून उमजून त्यांना व्यत्यय त्यांच्या अभ्यासाच्या तासांमध्ये ठरलेल्या वेळात आपण त्यांना नियोजन करून दिलेलं आहे, आपण त्यांना वेळ ठरवून दिलेली आहे, आपण त्यांना अभ्यासाची मॅनेजमेंट शिकवलेली आहे. आता याच्यानंतर त्याच्यामध्ये काय काळजी घ्यायची हे सुद्धा आईवडिलांचं काम असतं. त्याच्यामुळे मुलं ज्या तासामध्ये अभ्यासाला बसतात त्या तासामध्ये आपण सुद्धा त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्याकडनं जशी आपल्याला अपेक्षा असते की यांच्याकडनं चुका होऊ नये, तसंच त्यांना सुद्धा अपेक्षा असते की आपण अभ्यासाला बसल्यावरती आपल्यालाही कोणी डिस्टर्ब करू नये. त्याच्यामुळे ही मुलं जिथे अभ्यासाला बसतात तिथे सुद्धा कोणी व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करू नका. आता तुम्ही म्हणाले तुम्ही सगळं बरोबर बोलतायत, पण तरी पण मुलं अभ्यासच करत नाही, तो मुलं अभ्यासामध्ये रसच घेत नाही. त्याला कारण असतं ते म्हणजे काय, तर पालक आणि शिक्षक यांच्याकडनं वाढलेल्या एक्सपेक्टेशन, अतिशय जास्त अपेक्षा मुलांकडनं पालकांनी आणि शिक्षकांनी ठेवलेल्या असतात. त्याच्यामुळे जास्त गृहपाठ आणि अपयशी अपयशाची भीती याच्यामुळे मुलांना ताण येऊ शकतो. सेल्फ स्टडी करायला पाहिजे. मी आता ट्युशन घेते का बार कॉलेजच्या मुलांपर्यंत, तर आईवडिलांचं काय मत असतं की ह्यांनी सेल्फ स्टडी करायला पाहिजे, स्वतःचा अभ्यास करायला पाहिजे, स्वाध्याय सोडवायला पाहिजे, स्वतःचं पठण करायला पाहिजे. हो ठीक आहे, या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण मुलांना शाळेतनं अभ्यासच इतका दिला जातो. तो मुलगा सहा सहा सात सात तास शाळेत जातो, घरी आल्यानंतर तो मुलगा लगेच क्लासला जातो, तर याच्यामध्ये तो स्वतःचा अभ्यास कधी करणार? तर शाळेतनं एवढा अभ्यास दिल्यानंतर त्याला वेळ तर मिळायला पाहिजे, हा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. मग या सगळ्याची मॅनेजमेंट ठरवून आठवड्यातले दोन दिवस की स्वतःच्या अभ्यासासाठी, आता आठवड्यातले दोन दिवस तरी सुट्टी आई वडिलांना, वर्किंग जे आई वडील असतात त्यांना सुट्टी असते, तर आठवड्यातले दोन दिवस तुम्ही त्यांना दोन तास जरी जवळ घेऊन बसलात, तीन तास, तरी सुद्धा अभ्यासाची उजळणी ही खूप छान पद्धतीने होऊ शकते. आणि काय होतं, अतिशय ताण, अतिशय ताण मुलांच्या मनावरती प्रेशर, अभ्यासाचं प्रेशर, आणि आजकाल शाळेमध्ये पनिशमेंट करतात. आपण टी व्हीमध्ये सुद्धा बघतो, ह्या सोशल मीडियावर बघतो की अभ्यास नाही केला की पनिशमेंट केली जाते. घरी सुद्धा आई वडील असे धारेवर धरतात. तसं करू नका, कारण काय होतं याच्यामुळे मुलांना इनडायरेक्टली खूप तणाव येतो. तणाव आल्यानंतर हार्मोनल चेंजेस हे बॉडीमध्ये व्हायला लागतात. मग खूपच प्रॉब्लेम एकाने एक होतात. हॉर्मोनल चेंजेस, जिथे टेन्शन आहे तिथे हॉर्मोनल चेंजेस होतात, मुला मुलींच्या शारीरिक याच्यामध्ये बदल होतात. आणि मग लहान मुलांचे केस पांढरे होणे, कोणाचं वजन वाढणे, कोणाचं वजन कमी होणे, कोणाला भूक न लागणे, कोणाला झोप येणे, कोणाला सतत सुस्ती येणे किंवा मग कशात रस न वाटणे, हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात याच्यातून हळूहळू. तर काय करायचं, जास्त प्रेशर मुलांना देऊ नका, शक्यतो पॉझिटिव्ह वातावरणामध्ये मुलांना ठेवायचा प्रयत्न करा.
आणि मुलांना खेळायला सुद्धा पाठवा. असं नाही की सतत अभ्यास, सतत अभ्यासाचं प्रेशर, सतत आता हेच करायचं, आता तेच करायचं. मग मुलं म्हणतात अगं रविवारी तरी आम्हाला खेळायला पाठवतो, रविवारी तरी जाऊ दे ना तासभर. जाऊ द्या ना, मुलांना ग्राउंड ॲक्टिव्हिटी लावा. एक महिन्यातनं चार रविवार येतात, फक्त रविवारसाठी तरी लावा. त्यांना मोकळ्या हवेमध्ये खेळू द्या, मोकळा श्वास त्यांना घेऊ द्या. आणि असं जर सगळं मॅनेजमेंट आपण जर केली तर मुलं छान, त्यांचा विकास होतो, एक पॉझिटिव्ह चेंजेस त्यांच्यामध्ये येतात. आईवडिलांनीच घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण ठेवलं किंवा पॉझिटिव्ह सगळं जे एक हे आहे वातावरण पॉझिटिव्ह ठेवून कशी मॅनेजमेंट करायची अभ्यासाची, घरामध्ये कसं वातावरण राहिलं पाहिजे, हे घरातल्या आईवडिलांना जर आधी आप म्हणजे सगळेच आईवडील प्रयत्न करतात, ऑब्व्हियसली करायलाच पाहिजे आणि करतात पण, पण तरी मुलांना कुठेतरी इन्सिक्युअर्ड फील होतं. तर हे फील न होऊ देता पॉझिटिव्ह कसं ठेवायचं हे मुलांकडे लक्ष द्या. मुलांना रोज शाळेतून आल्यानंतर पाढे हा त्यांचा दिनक्रम ठरवूनच घ्यायचा. पाढे आणि हँडरायटिंग हे करायलाच लावा रोजच्या रोज पाढे, कारण आजकाल दहावीत मुलं गेली तरी त्यांचे तीस पर्यंत पाढे पाठ नसतात. तर रोज मुलांना पाढे निदान दोनदा तरी पाढे तुम्ही झोपायच्या आधी लिहायला लावा, काहीच वेळ लागत नाही. आणि मुलांना सांगा अरे पाच मिनिटात होईल, पटकन लिही, हाताखालून जाऊन जाऊन ते पाठ होतात. पाढे लिहायला लावा आणि रोजचे दहा ओळी हँडरायटिंग, मग तुम्ही न्यूजपेपरमधलं हँडरायटिंग लिहायला लावा, पुस्तकातलं हँडरायटिंग लिहायला लावा, त्याला स्वतःची डायरी तुझ्या दिवसभरात काय काय तू केलं हे लिहायला लावा. कुठून तरी दहा ओळी त्या मुलाच्या हातून किंवा मुलीच्या हातून लिहिल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून त्यांचं शुद्ध लेखन सुधरेल. अशा पद्धतीने मुलांचा छान अभ्यास जर घेतला तर मुलं खूप छान पद्धतीने पुढे जातात आणि त्यांना एक अभ्यासाची मनातून आवड निर्माण होते. मी स्वतः फर्स्ट स्टँडर्डपासून ते एम कॉमपर्यंत ट्युशन घेणारी आहे, त्याच्यामुळे ही मुलं कशी म्हणजे बरेच वर्ष झाले मला ह्या ट्युशन्स चालू करून. थोडं कोविड नंतर थोडा ब्रेक लागला होता ट्युशनला, पण मी ह्या मुलांची माइंडसेट काय असतो, त्यांची मेंटॅलिटी काय असते हे खूप बघत आलेली आहे आणि ह्या अनुभवातून आजची ही चर्चा तुमच्याबरोबर केलेली आहे मी. तर नक्की ह्या पद्धतीने आपल्या मुलांना छान पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपण वाढवू शकतो. आणि आईवडिलांना जेवढा कॉन्फिडन्स असतो तेवढाच कॉन्फिडन्स आईवडिलांकडे बघून मुलांना सुद्धा येत असतो. त्याच्यामुळे कायम कॉन्फिडंट राहायला आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओचा विषय थोडा वेगळा होता, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.